नमस्कार, मी bhimrao kadale patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी दमदार चर्चा म्हणावं लागेल. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे काल उत्तमराव जानकर यांनी महाराष्ट्र विधानसभेवरती मोठा दावा ठोकलाय. त्यांनी असं सांगितलं की महाराष्ट्रातल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये दीडशे मतदारसंघामध्ये मताची चोरी करण्यात आली. म्हणजे दीडशे मतदार मतदार केंद्रामध्ये मताची गडबडी केली असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर त्याच विषयावरती आजची चर्चा घेऊन आलेलो आहे. तर आपण सर्वप्रथम चार चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर चला चर्चेला सुरुवात करूया. उत्तमराव जानकर यांचा मतदारसंघ माळशिरस आणि माळशिरस तालुक्यातलं जे मारकडवाडी गाव आहे हे निवडणूक झाल्यापासून चर्चेत आलेलं आहे. मारकडवाडी गावातल्या लोकांचं मत असं आहे की आम्ही भारतीय जनता पक्षाला मतं दिलीच नाही ती, तर भारतीय जनता पक्षाला मतं गेली कशी? तर त्या विषयावरती त्यांनी चिठ्ठ्यांवरती मतदान घ्यायचं ठरवलं होतं, परंतु प्रशासनाने ते हाणून पाडलेलं आहे. त्यातच जानकरांचं मत देखील असं होतं की विरोधी उमेदवाराला अवघे साठच हजार मतं पडायला पाहिजे होती, परंतु ती पडली नाही. तर त्यांनी आता देखील मोठा दावा केलेला आहे की त्यांचं असं मत आहे की महाराष्ट्रातल्या एकशे पन्नास मतदारसंघामध्ये ईव्हीएम मध्ये गडबडी केलेली आहे आणि हेच सगळं घेऊन म्हणजे त्यांनी केंद्रीय निवडणूक आयोग तसंच सुप्रीम कोर्टामध्ये गेलेले आहेत, परंतु त्यांच्यावरती देखील त्यांनी अविश्वास दाखवलेला आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की सुप्रीम कोर्ट देखील अशा घटनेचा तात्काळ निकाल देत नाही, तारीख पे तारीख तारीख पे तारीख असं होतंय. आणि केंद्रीय निवडणूक आयोग, राज्य निवडणूक आयोग देखील हे हे देखील निकाल देत नाहीत, त्याच्यावरती गांभीर्याने लक्ष देत नाहीत. आणि या दोन्ही संस्था ज्या आहेत त्या केंद्राच्या हातात असल्यामुळे ते केंद्राचं बाहुलं बनलंय असं एकंदरीत उत्तमराव जानकर यांचं मत आहे. त्यातच मागल्या दोन तीन दिवसामध्ये विरोधी पक्षाचे जे नेते आहेत राहुल गांधी, म्हणजे देशाचे विरोधी पक्षाचे नेते तसंच काँग्रेस पक्षाचे मोठे लीडर राहुल गांधी, शरद पवार, मल्लिकार्जुन खरगे खरगे उत्तम जानकर अशी मंडळी केंद्रीय निवडणूक आयोगाला जाऊन भेटली आणि त्यांनी निवेदन देखील केलेलं आहे या ठिकाणी की त्यांनी सांगितलेलं आहे की मतदानामध्ये गडबडी होते, चोरी होते, ईव्हीएम मध्ये चोरी होते हे त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु त्यांचं दुसरं एक असं मत आहे की जे व्हीव्हीपॅट आहे, म्हणजे आम्ही मतं दिल्यानंतर आवाज येतो आम्हाला, मतदान कोणाला दिलं गेलं हे दिसतंय, परंतु चिठ्ठी आमच्या हातात येत नाही, तर ती चिठ्ठी आमच्या हातात यावी आणि नंतर ती व्हीव्हीपॅट मध्ये टाकण्यात यावी, असं एकंदरीत त्यांनी निवडणूक आयोगाकडे मागणी केलेली आहे <clears throat> या सर्व विरोधी पक्षाच्या लोकांनी. आणि सगळ्याच विरोधी लोकांचं असं मत आहे की बाबा ईव्हीएम मध्ये गडबडी होती, तुम्ही चिठ्ठ्यांवरती म्हणजे बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्या. त्यातच उत्तम जानकर यांचा जो दावा आहे, त्यांनी एकंदरीत असं म्हटलेलं आहे की अजित पवार गटाचे अवघे बारा आमदार निवडून यायला पाहिजे होते, तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे अठरा आमदार निवडून यायला पाहिजे होते आणि भारतीय जनता पक्षाचे सत्याहत्तर आमदार निवडून यायला पाहिजे आणि अपक्ष तीन, म्हणजे अपक्ष आमदार हे फक्त तीनच निवडून यायला पाहिजे होते. आणि या सर्वांची बेरीज करता एकशे दहाच आमदार हे भारतीय जनता पक्ष म्हणजे महायुतीचे निवडून यायला पाहिजे होतं, असं देखील उत्तम जानकर यांचं मत आहे. परंतु यावर देखील तर्कवितर्क लढवण्यात आलेला आहे. त्यातच त्यांनी दुसरं एक असं सांगितलेलं आहे की मानखटावचे जे आमदार आहेत जयकुमार गोरे यांच्या बाबतीत देखील त्यांनी असं सांगितलं की एकास पाच म्हणजे एक एक मतास एकास पाच असं मताचं प्रयोजन त्या ईव्हीएम मशीन मध्ये लावलं गेलं, त्यामुळं जयकुमार गोरे यांना एक लाख अठ्ठेचाळीस हजार मतं पडली. तर त्यांनी दुसरं एक असं उदाहरण सांगितलं की कागल मतदारसंघ म्हणजे कागल मतदारसंघामध्ये या ठिकाणी हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे अशी लढत झाली होती. या ठिकाणी अशी लढत झाल्यामुळं या ठिकाणी देखील समरजित घाटगे यांची तीस हजार मतं चोरली गेली आणि ती मतं हसन मुश्रीफ यांना पडल्यामुळं ते निवडून आलेले आहेत. आणि जयकुमार गोरे यांच्या बाबतीत देखील त्यांनी असं सांगितलेलं आहे, एक लाख वीस हजार मतं ही तांत्रिक कारणामुळं जयकुमार गोरे यांना गेलेली आहेत. आणि त्यांनी दुसरं एक असं सांगितलेलं आहे की मी या ईव्हीएम मशीन बाबत फार सखोल असा अभ्यास केलेला आहे, ह्याची त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे, ते स्वतः देखील इंजिनियर आहेत आणि याच्यामध्ये कशी गडबडी केली जाते हे देखील त्यांनी वारंवार सांगितलेलं आहे. आणि त्यांचं वारंवार असं मत मत आहे की एकशे पन्नास जागांवरती मताची चोरी झालेली आहे, त्याच्यामुळं महायुतीचं एवढं संख्याबळ वाढलं. आणि त्यांनी हे देखील सांगितलेलं आहे की माझ्या मतदारसंघामध्ये, जो माझा माळशिरस मतदारसंघ आहे, या मतदारसंघामध्ये मी स्वतः राजीनामा द्यायला तयार आहे, मी राजीनामा देतो आणि पुन्हा निवडणूक घेऊ या ठिकाणी, परंतु ती बॅलेट पेपरवरती निवडणूक घेतली जावी आणि मग आपल्याला समजेल दूध का दूध आणि पाणी का पाणी. परंतु विरोधी जे आहेत, महायुतीचे जे काही आमदार खासदार आहेत किंवा नेते आहेत, त्यांना असं वाटतंय की ईव्हीएम मशीनच चांगली आहे. आपण पाहिलं की ईव्हीएमच्या विरोधात एवढा महाराष्ट्रात आवाज उठला असताना इंदापुरात मात्र राष्ट्रवादी काँग्रेस दत्तात्रय भरणे यांच्या समर्थनार्थ यांच्या काही कार्यकर्त्यांनी म्हणजे डॉक्टर शशिकांत तरंगे जे प्रवक्ते आहेत, जे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे, त्यांच्या गावामध्ये त्यांनी ईव्हीएम ची घोड्यावरून मिरवणूक काढली गेली. म्हणजे लोकशाही वाचली पाहिजे हे सर्वांना वाटतंय, परंतु आता निवडून आलेल्यांना असं वाटतंय की ईव्हीएम चांगला आहे आणि पराभव झालेल्यांना वाटतंय की ईव्हीएम मध्ये गडबडी. तर सत्ताधाऱ्यांचं हेच मत असायला पाहिजे की जर विरोधकांना असं वाटत असेल तर मात्र त्यांच्या शंकेचं निरसन करण्यासाठी का होईना पण अशा पद्धतीची निवडणूक घेतली पाहिजे, गेली पाहिजे. हे देखील महत्वाचं. म्हणजे भारताची जी लोकशाही आहे ही जगाच्या पाठीवर, जगात सगळ्यात मोठ्याच्या मोठ्या लोकसंख्येचा देश आहे आहे आणि चांगली एक नंबर अशी लोकशाही ही भारतात आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे, मत देण्याचा अधिकार आहे. नागरिकाला <clears throat> व्यक्ती स्वातंत्र्याचा जो अधिकार आहे बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये दिलेला, त्या घटने त्या अधिकारानुसार माणूस बोलू शकतो, आपले विचार मांडू शकतो. त्याचबरोबर या देशामध्ये म्हणजे इतर देशामध्ये आपण पाहिलं की <clears throat> लोकांवरती अनेक बंधनं आहेत, परंतु भारतात जवळपास दहा धर्म आणि साडेसहा हजार जाती एकत्र राहतात. ह्या भारतीय घटनेने भारतामध्ये जवळपास सहा लाखाच्या वरती मंदिर आहेत. हे मंदिर देखील <clears throat> भारताच्या भारतीय घटनेनुसार संविधानानुसार बांधलेले आहेत. एवढे जाती धर्म असताना सुद्धा सगळे एकत्र बांधले गेलेत, हे भारतीय घटनेनुसार बांधले गेलेले आहेत. त्याच्यामुळं विरोधकाचं देखील म्हणणं ऐकून घेणं हे सत्ताधाऱ्यांचं काम असतं आणि तसं एकंदरीत महाराष्ट्रात होतंय की नाही अशी यावरच लोकांची शंका उपलब्ध झालेली आहे. त्यातच महाराष्ट्रामध्ये लोकांचा ईव्हीएमच्या विरोधात उद्रेक देखील झालेला आपल्याला पाहायला मिळाला आहे. आणि शरद पवार गटाचे जे आमदार आहेत उत्तमराव जानकर यांनी मात्र या विषयावरती जी शंका उपलब्ध केली, ह्या शंकेचं देखील निरसन करणं हे निवडणूक आयोग आणि सुप्रीम कोर्ट तसंच विरोधी पक्षाचं काम आहे. परंतु <clears throat> काय होतं हे आपल्याला पुढे येणाऱ्या काळामध्ये बघायला मिळेल आणि त्याचे देखील आपण नवनवीन व्हिडिओ आपल्या समोर सादर करू, आपण आपल्याला पाहता येतील असं. त्यासाठी आपण चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.